श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत यातील एकोणीस, वीस आणि एकविसावा अध्याय. सात दिवसाचे पारायण आपले. बघा, ज्यांना कोणाला सात दिवसाचे पारायण करायचे आहे त्यांनी तीन तीन अध्याय याप्रमाणे श्री स्वामी चरित्र सारामृत अध्यायाचे ग्रंथाचं पठण करावं. किंवा मग आता ज्यांना पठण करणं शक्य होत नाही त्यांनी अगदी श्रवण केलं तरी देखील चालतं. मग त्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती श्रवण करायला यावं, सेवा करायची इच्छा आहे पण समजा काही कारणास्तव जर समजा तुम्हाला वाचन करणं शक्य होत नसेल तर अगदी तुम्ही हा व्हिडिओ चॅनलला लावून दिला, ऐकला तरी देखील तुम्हाला पारायण केल्याचं, सेवा केल्याचं नक्कीच पुण्यफळ मिळेल. चला अध्याय वाचायला सुरुवात करूयात. अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नम. एकाग्र चित्ते करिता श्रवण तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होत असे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा, अत्यंतरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाके क्षेत्र पवित्र ती देखील त्यांनी समस्त, नाना योग्याभ्यासी बहुत महासाधू देखील करावे हटयोग साधन, ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा, जपी तपी संन्यासी असंख्य देखिले. ज्ञान तयाचे पाहिले कृतिकाचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. एके समय अक्कलकोटी स्वामी दर्शनाच्या धरुणी पोटी आले नृसिंह सरस्वती. महिमा श्रीचा ऐकोनी सन्मुख पाहुनी तयाला आज्ञाचक्र भेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला. श्रवणी पडला तयाच्या श्लोक ऐकता तिची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची. ब्रह्मारंध्रे प्राणवायू आश्चर्य करीती जकळ सकळ जन. असो झाली या काही वेळ समाधी उतरवणे तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेविले झडकरी, सदित झाले अंतरी हर्षपोटीन सामावे. उठून या करती स्तुती, धन्य धन्य हे येती मूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दुरी झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती, तेथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्य केली, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले, घेतले समर्थाचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान. गुरुमूर्ती पाहुनी या पाहुनी नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वारयोषिता पाळोनी ती द्यावे सोडोनी, तरीच श्रेष्ठ होत पावसी जनी. मग सहजची सुरभुवनी अंती जासो अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असून विपरीत केवी करीतील परिअंतरीची खून इति तत्काळ जाणून पाहू लागले अधवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिदली सोडून येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्य बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासही ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊन बंड केले. ज्याने समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना ते पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडक दिदले श्रीच्या करी मने मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रीनी जाणिले अंतर त्याचे पाहुनी कर्मघोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी तरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकुनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास झेंडा उभारीला बंडाचा. त्यात त्याचे यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपात्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात राहती अक्कलकोटात राजश्री सरदार. मायापाश तोडून दृढ झाले स्वामीचरणी भजन पूजन निषेधिनी करिता ते आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दिसती दृष्टीशी मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परिश्रीचरण धरले झडकरी उभा राहिला काळदुरी नवल परी झाले दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य याचे नसरले पहिलं तो वृषभ त्याचा आज असे अंत त्यासी न्यावे त्वरित स्पर्श याते करू नको ऐसे समर्थ बोलले. तोची नवल वर्तले तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती बैला प्रती दिदली मुक्ती मरण चुकले तात्याचे. ऐशा लीला असंख्यात वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे श्री स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन सदा परिसोत प्रेमळ भक्त. एकोणीसावा अध्याय गोढा शिरस्तु शुभम भवतु. अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जय जी करुणा करा जय जय जी तिवर्या भक्तजन संतापहरा सर्वेशा. गुरुराया वर्णिता समर्थाचे गुण नाना दोष होती दहन सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही. असो एके दिवशी इच्छा धरुणी मानसी गृहस्थ एक दर्शनाचे समर्थाच्या पातला. करोनिया श्रीची स्तुती माता ठेविला चरणावरती तेव्हा समर्थे त्यात वदती हास्यवदने करुणी. फकीरा ते देई खाना तेने पूर्वील सर्व कामना पक्वान्ने करुणी नाना येथेच भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने फकीर बोलवले पाच जण जीव घातले तया ते फकीर तृप्त होऊन जाते उच्चिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञा पिती गृहस्था ते सत्वर शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते दवा म्हणे यवन याते अपवित्र त्याचे कैसे घेऊ उच्चिष्ट यातीमध्ये पावेन कष्ट कळता सोचना गोष्ट हे. आला म्हणी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर म्हणती हा अभाविक नर कल्पना चित्ती याची इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट.
गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळावया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखोनी समर्थ म्हणती हे उच्चिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाय त्वरित, सफल होतील मनोरथ, द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचने भाव धरिला. तत्काळ मुंबईस आला. उगीच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात सम एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायसी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीशी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविले. दहा हजारांच्या दिदल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला. बाई ते आशीर्वाद दिला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य गृहस्थासी आले प्रचिती. वारंवार स्तुती करीत स्तोत्रगात स्वामीचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन सदा ऐकत भाविक भक्त. विसावा अध्याय गोढा शुरस्तु शुभं भवतु. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायपर्यंत. करोनी माझे मुखनिमित्त बदले स्वामीराज. आता कळस अध्याय एकविसावा. कृपा करोनी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे संपवावा अवतार. आता ऐसे मना माझी. येता जड देह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी. येथे राजा शके अठराशे पूर्ण संवत्सर हे बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला. तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करोनी एकाग्र निमग्न झाले. निजरूपे षटचक्राते भेदोनी ब्रह्मरंध्रात छेदून आत्मज्योत निघाले पूर्ण हृदयामधून. तेव्हा जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाये. अक्कलकोटीचे जन समस्त झाले दुःख करून आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रासा. असं स्वामीच्या अनंत लीला जनसन्मार्ग दाविला उद्धारिले जडमुंडाल तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध झाला रत्नागिरी. पालशेत ग्राम माझारी जन्म माझा झालासे. तेथेचे बाळपण गेले आता कोपरली सैन्य केले उप शिक्षक पद मिळाले विद्यालय सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्याचे शंकरशेठ त्यासी स्नेह झाला निकट. आश्रयदाते ते माझे त्याची स्वामीचरणी भक्ती भावार्थ पूजन करीती. दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गायले हे स्वामी चरित्र लिहिले. अल्पमतीने अत्यल्प प्रथमाध्याय स्वामीचरण कार्य सिद्धार्थ देवता स्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळीवनातून आले स्वामी रूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथेचे महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चय. स्वामीचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तोची व्रत सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामीसी पाठविले कारभाऱ्यासी. पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार त्यासे दाविला चमत्कार तयाचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याचे स्वामी चरणावरी भक्ती जडली केने प्रकरे ते सातव्यात सांगितले. शंकरनामे एक गृहस्थ होता ब्रह्मासंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठवड्यात ते हे कथा खचूनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलसे. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णिले दशम्या अध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्याचे. अकरावा आणि बारावा तेसाचे अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण सकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण. सत्तारक भाविका बसप्पातील सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिले. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतराव्यात निश्चित व्रत त्याचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादा बुवा प्रसिद्ध अठराव्यात व्रत त्यांचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्याचे व्रत वर्णिले. एकोणीसाव्यात सारांश रूपे सत्यपे एक गृहस्थ निर्धन त्यासे आले भाग्यपूर्ण तेची वर्णन तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे स्वामी समाधिस्थ झाले. एकविसाव्यात वर्णन ग्रंथोपयोजन कविव्रत निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणावीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वंद त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता माझी पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचील हे चरित्र त्यासे आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त व्हाय त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुणी अंती मोक्षपद मिळवत्या. अंगी सर्वदा विनय वसो वृथाभिमान तो नसो सर्व विद्यासागर गवसो भक्त श्रेष्ठा लागुनी ज्या कारणे ग्रंथ रचिला जिही प्रसिद्धीस आणिला त्यासी रक्षावे दयाळा. कृपा घना समर्था स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी आपुल्या कंठी तत्काळ घालून चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळा आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन सदा परिसोद भाविक भक्त एकविसावा अध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.